हॅलो, आज हनुमान जयंतीच्या शुभेच्छा आणि आज मी राघवदास लाडू करणार आहे. तर हे वाटीचे प्रमाण आहे. 3 वाट्या मी रवा घेतला आहे आणि हा ओला नारळ चून. तर आता आपण लाडू करायला घेऊया. तूप टाकते मी अंदाजे. हे बघा, जवळजवळ 1 वाटी आहे, म्हणजे ही छोटी जे रव्याचे प्रमाण होते तीच. हे थोडे गरम झाले ना की मग हा रवा टाकूया आणि चांगला शेकूया. प्रथम माझ्याकडे ना हा डिंक आहे, हा तो मी पहिला घालणार. हा बघा कसा फुलला आहे. हा बघा, जसे साबुदाणे कसे फुलतात तसे तसे मस्त. आणि हे जे मी लाडू करणार आहे ना ते फक्त माझ्या भाच्यांसाठी करणार आहे. म्हणजे माझी लाडकी भाची वित्रा, भाचा रेयू, पार्थ वगैरे सगळे जे आहेत ना छोटे छोटे बच्चे मंडळी, त्यांच्यासाठी मी करते. सुट्टीत त्यांच्यासाठी काही काही पदार्थ मी करते, त्यातले हे लाडू त्यांचे फेवरेट आहे म्हणून मी हे करणार. आता मी हा रवा सगळा 3 वाटी रवा यात घालते आणि मस्त भाजायचा तो. चॉकलेटी नाही करायचा, बस गोल्डन रंग आला ना तोपर्यंत, म्हणजे मला वाटतं 5-7 मिनटं बस पुरे. 5-7 मिनटं झालेली आहे. आत्ता मी हा ओला नारळ आहे, चून आहे नारळाचे, तर मी यात ह्या पूर्ण मोठा डबा आहे ना, तर मी यातले अर्धे घालणार, म्हणजे एक वाटी घालणार. एक अख्खा नारळ होता, म्हणजे मी अर्धे अर्धूक घातले असे समजा. म्हणजे हे बघ, आता हे नारळ ओला आहे ना, तो पूर्ण सुकला पाहिजे, म्हणून हे सतत शेकत राहायचं. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे काजू आणि हे मनुका आहे, ते मी यात घालते. 5-7 मिनटं जरा आणखी शेकवू दे, म्हणजे छान भाजले जाणार आणि लाडूही असे छान लागणार, खमंग खमंग नाही, खुसखुशीत असे छान.
आता मस्त माझा रवा भाजून निघाला आहे असा आणि मस्त परमळ सुटला आहे. याला खाली उतरवते. आणि हे मी 1.5 वाटी पाणी ठेवलं आहे उकळत. हे बघा, यात साखर घालते. बस 1.25 वाटी साखर. हल्ली जास्त गोड कोणाला आवडत नाही ना. यात मी थोडी वेलची पावडर करून ठेवलेली आहे, ती थोडी घालते. हा माझा पाक आता रेडी आहे. हा बघा, साखर पूर्ण विरघळली, पाक रेडी आहे. मी गॅस बंद करते. आणि हा पाक मी यामध्ये घालते.
आणि ते मगाशी केले ना मी, बापरे, हे हे जरा बारीक करणार आणि यामध्ये मिक्स करणार. आता खूप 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 गरम आहे एकदम, म्हणजे मला लाडू वळता येणार नाही ऊन ऊन असल्यामुळे. मग मी जरा गार झाले ना की मग हे पण मिक्स करणार आणि याचे लाडू वळणार. तो थंड होऊन दे, तोपर्यंत थांबा. हे मिश्रण थंड होत आहे, थंड होईल नंतर आपण लाडू वळूया. तोपर्यंत मी हे दुसरे लाडू करणार आहे खजुराचे. तर हे पण माझ्या भाचे मंडळींसाठी आहेत. आता हे मी यांचे बी काढून टाकले सगळ्यांचे. आता मी हे मिक्सरात वाटणार, मग पुढची प्रोसेस दाखवते. हां, यात मी तूप टाकलं आहे, थोडी वेलची पावडर, हे काजू आहे, सॉरी हे बदाम चिरलेले, हे काजू आणि मनुका. यात मी गूळ साखर काही घालणार नाही, कारण खजूर जो आहे ना तो पुष्कळ गोड आहे. हे थोडे बदामी रंग झाला की मग मी हे जे वाटलेलं आहे खजूर मिक्सरातून बारीक केले, ते खडबडीत असे झाले आहेत, ते एकदम बारीक नाही, ते मी यामध्ये घालणार आणि मग थंड झाले की याचे लाडू वळणार आहे. तर हे पण लहान मुलांसाठी बेस्ट आहे. खेळून येतात मुलं आणि त्यांना एनर्जी वगैरे म्हणा काय पाहिजे सगळं ह्यातून मिळतं आहे. थोडे डिंक पण घालणार आहे मी यात, मगाशी भाजलेला. मी अर्धा ह्याच्यासाठी ठेवला राघवदाससाठी आणि अर्धा ह्या खजुराच्या लाडवांसाठी. तर हे मी असं करणार आहे. मनुके फुलले एकदम. आणि आता मी हे खजूर घालते यामध्ये.
गॅस बंद केला कारण करपेल म्हणून मी असाच शेकवते. एकदम कढई तापलेली आहे, त्यामुळे आरामात हे भाजले जाणार. हे वाटताना यात पाण्याचा अंश नको, नाही तर लाडू खराब होणार ना. खजुराचे लाडू करताना पाण्याचा अंश नको. अरे, आता हे आपण नंतर वळूया. आता हे बघूया. तर हे लाडू वळते पटापट. गरमच आहे. असे मी लाडू वळते आहे, सगळे झाले की दाखवते. हे बघा, जवळजवळ 25 लाडू झाले आहेत. आणखी बाकीचे इथे ठेवले. म्हणजे मी 5 वाजता करायला घेतले, 5:30 झाले, अर्ध्या तासात माझे एवढे लाडू झाले. आता मी खजूरचे आहेत ना, तर त्यामध्ये मी हे राहिलेले डिंक यामध्ये टाकणार आणि हे पण लाडू मी वळते. आता हे काही मोठे मोठे बरे लागत नाही, तर हे एकदम छोटे छोटे करायचे. हे असे छोटे छोटे इथेच ठेवते. हे गोळीसारखे असे लागतात छान, जसे आपण पेपरमिंटची गोळी खातो न्ही त्याप्रमाणेच. तर हे बघा, आता हे पण माझे लाडू रेडी आहेत. खजुराचे पौष्टिक लाडू आहेत हे. आणि हे राघवदास लाडू, ज्यामध्ये मी चून ॲड केलं आहे, डिंक ॲड केलं आहे आणि हे रवा. एकदम सुंदर लागतात. त्याचा परिमळ इतका रूमभर संपूर्ण पसरला आहे. तुम्ही हे करून बघा, खूप सुंदर होतात. प्रमाण पण मी तुम्हाला करता करता सांगितलेलं आहे.